संपूर्ण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आशापल्लवीत करणारी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या क्षणाची सर्वात ताजी अपडेट, ताजी आनंदाची बातमी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कापसाच्या बाजारभावात होणार मोठी वाढ. मित्रांनो, ऑक्टोबर संपत आला, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याअखेरीपर्यंत कापसाचे बाजारभाव कुठपर्यंत जाणार, काय कारण आहे, कोणत्या कारणामुळे कापसाच्या बाजारात तेजी येणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर ताजी आकडेवारी. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, सर्वात महत्त्वाचा आहे. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. कापसाच्या भावात अचानक वाढ, काही खाजगी बाजारात तसेच बाजार समितीमध्ये कापूस भाव 9,000च्या पुढे गेले. मित्रांनो, भारतीय शेतीत कापूस एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखला जाणारा हा कापूस पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याचे चिन्हे आता स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समितीमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचे भाव प्रति क्विंटल खाजगी बाजारात काही ठिकाणी तर 8,500 ते 9,000 रुपयाच्या आसपास फिरताना सुद्धा दिसत आहे. अनेक तज्ज्ञांचे मत आहे की आगामी आठवड्यात हा दर पुढे वाढण्याची शक्यता जास्त आहे. नेमके कोणकोणती कारणं आहे, त्या कारणामुळे कापसाचे बाजारभाव वाढतील, जाणून घेऊ मित्रांनो. मित्रांनो, चला तर मग पाहूया कापसाचे दर वाढण्यामागची नेमकी कारणे काय आहेत, शेतकऱ्यांना यातून काय फायदा होऊ शकतो आणि पुढील काळात भाव कसे राहील, यावरती आपण आता सविस्तर चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण महत्त्वाचा आहे. मित्रांनो, सध्याची बाजारस्थिती 2025च्या ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या प्रमुख कापूस उत्पादक राज्यामध्ये कापसाचे उत्पादन नुकतेच बाजारात येऊ लागले आहे. यंदाच्या हंगामात पावसाचा अनिश्चित पॅटर्न, काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे उत्पादनात काही प्रमाणात घट झाली आहे. यामुळे पुरवठा सप्लाय कमी झाला आहे आणि मागणी मात्र वाढलेली आहे. सध्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमध्ये उदाहरणार्थ परभणी, हिंगोली, यवतमाळ, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम इत्यादी ठिकाणी कापसाचे भाव बऱ्यापैकी मिळताना दिसत आहे. काही ठिकाणी तर उत्तम प्रतीचा कापूस निवड 9,000पर्यंत सुद्धा सुरुवातीलाच विकल्या जात आहे, अशी सुद्धा परिस्थिती आहे. आता अजून महत्त्वाचे कारण काय, तर मित्रांनो, दरवाढीची प्रमुख कारणे आहे उत्पादनात घट. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा अनेक जिल्ह्यामध्ये कापूस लागवडीखालील क्षेत्र सुमारे 10 ते 15% घटले आहे. पावसाच्या विलंबामुळे आणि खर्च वाढल्याने अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन किंवा तूर यासारखे पर्यायी पिकाची निवड केली. हवामानातील अनिश्चितता, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कापसाच्या शेंड्यांना कूज येणे, किडींचा प्रादुर्भाव आणि झाडांची पडझड झाली आहे. यामुळे उत्पन्न घटण्याचा परिणाम थेट बाजारभावावरती होताना दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर अमेरिका, पाकिस्तान आणि चीन या देशामध्ये देखील उत्पादनात घट झाल्याने कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरात वाढ झाली आहे. त्याचा फायदा भारतातील शेतकऱ्यांना मिळत आहे. सध्या जागतिक बाजारात कॉटन फ्युचर्स दरही स्थिर वाढ दर्शवित आहे, जे भारतातील कापूस दरांना चालना देतात. वस्त्रोद्योगातील वाढती मागणी, देशांतर्गत वस्त्रोद्योगात पुन्हा एकदा मागणी वाढत आहे. कापड उद्योग, निर्यातदार, सूतगिरण्या यांच्याकडून खरेदी जोरात सुरू आहे. त्यामुळे मिलर्स दर वाढवत खरेदी करीत आहे. सरकारी खरेदी धोरण, केंद्राने सरकारने मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणजेच MSP म्हणजेच हमी भाव 7,121 ते 7,521 गुणवत्तेनुसार निश्चित केला असला तरी बाजारात भाव यापेक्षा आता वाढत आहे आणि गुणवत्ता पण वाढत आहे आणि भाव पण हमी भावात 500 रुपये अजून वाढ झालेली आहे.
दर 9,000च्या पुढे जाण्याची कारणे. तज्ज्ञाच्या मतानुसार पुढील काही आठवड्यात कापसाचे भाव हे बऱ्यापैकी पुढे जाऊ शकतात. याची काही ठोस कारणे खालीलप्रमाणे आहे. कापसाचे बाजारात कमी आगमन. सध्या बहुतांश भागात अजून कापूस तोडणीच्या प्रक्रियेत आहे, त्यामुळे बाजारात पुरवठा कमी आहे. उत्तम प्रतीच्या कापसाला वाढती मागणी. निर्यातदार आणि सूत गिरण्या उत्कृष्ट दर्जाच्या कापसासाठी भाव जास्त देत आहे. आंतरराष्ट्रीय दरातील वाढ. मित्रांनो, वरील दर गेल्या आठवड्यात 5% वाढले आहे. चलन विनिमय दराचा परिणाम. रुपयाच्या किमतीत घसरण झाल्याने निर्यातदारांना फायदा होत आहे आणि ते अधिक दराने खरेदी करीत आहे. साठेबाजांचा दबदबा. काही व्यापारी आणि मिलर्स मोठ्या प्रमाणावर साठा करताना सुद्धा दिसत आहे. आता शेतकऱ्यांनी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सल्ला आहे की घाईने विक्री करू नका. दर अजून वाढण्याची शक्यता असल्याने ज्यांच्या घरी साठवणूक क्षमता आहे त्यांनी तातडीने सर्व कापूस विकू नये. निवडक प्रमाणात आपली गरज जेवढी आहे तेवढाच कापूस विकावा. गुणवत्ता राखा. कापूस कोरडा, स्वच्छ आणि परिपक्व ठेवण्यावर भर द्या. चांगल्या प्रतीच्या कापसाला बाजारात नेहमीच जास्त भाव मिळतात, हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, मंडीतील दर दररोज तपासा. दररोजच्या बाजारभावाची माहिती घेऊन योग्य दरावर विक्री करावी. MSPपेक्षा कमी दर मिळाल्यास CCI cotton corporation of इंडियाकडे विक्रीचा पर्याय ठेवा. समूह विक्री करा. शेतकरी उत्पादक संस्था FPO किंवा सहकारी गटाच्या माध्यमातून एकत्रित विक्री केल्यास वाहतूक खर्च देखील कमी होतो आणि दरसुद्धा जास्त मिळतो. मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी एक संधीच आहे की आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि निर्यात संधी. भारतीय कापूस जगभरात गुणवत्ता आणि किंमत या दोन्ही बाबतीत प्रसिद्ध आहे. चीन, बांगलादेश, व्हिएतनाम आणि तुर्की या देशांकडून भारतीय कापसाला मोठी मागणी आहे. सध्या भारतात उत्पादन घटल्याने आणि डॉलरमध्ये भाव वाढल्याने निर्यातदार स्थिर दराने जास्त खरेदी करत आहे. यामुळे भारतातील कापूस दरांना थेट चालना मिळाली आहे. तज्ज्ञाचे मत आहे की 2025च्या अखेरपर्यंत निर्यातीत 8% वाढ होईल, ज्यामुळे देशांतर्गत भाव स्थिर तसेच उच्च पातळीवर राहतील. मित्रांनो, सद्यस्थितीची जर परिस्थितीचा आढावा जर घेतला तर भविष्यातील अंदाज नोव्हेंबर डिसेंबर 2025मध्ये तज्ज्ञांच्या मते पुढील काही महिन्यात भावाची दिशा पुढीलप्रमाणे राहू शकते. ऑक्टोबर महिन्यात भाव 8,800 ते 9,200पर्यंत सुद्धा जाऊ शकतात. नोव्हेंबरमध्ये 9,100 ते 9,450 स्थिर वाढ होऊ शकते. डिसेंबरमध्ये 9,000 ते 9,300 थोडी स्थिरता. या कालावधीत निर्यात वाढल्यास आणि उत्पादन घट झाल्यास कायम राहिल्यास दर 9,500च्या पुढे जाण्याची शक्यता तज्ज्ञांनी मात्र व्यक्त केलेली आहे. हा तज्ज्ञांचा अंदाज आणि आढावा आहे. आता यामध्ये तज्ज्ञांचे नेमके मत काय, तर कापूस तज्ज्ञ व मार्केट विश्लेषकांच्या मते सध्या दिसणारा दरवाढीचा कल फक्त तात्पुरता नाही, तर संपूर्ण हंगामात दर उच्च पातळीवर राहण्याची शक्यता आहे. जर सरकारने निर्यात मर्यादा लावल्या नाहीत तर भारतातील बाजारात दर 10,000 रुपयाच्या जवळपाससुद्धा स्थिरावू शकतात. मित्रांनो, हे आहे तज्ज्ञांचे मत. माझं काम आहे तुम्हाला अपडेट देणं, बाकी आपण स्वतः निर्णय घ्यावा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया, धन्यवाद.